चिकटलंय कस जाळी मारलो तू अरे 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 हे याला चिकटलय वाईट अवस्था आहे पहा खरंच याला चिकट आहे या सापाचा मृत्यू झाला असता चिकटला सगळ्यात रागीट साप आहे भारतातला चौदा एक नंबर म्हणण्यासारखा दिसणार आपण हा तांबूस कलर आणि त्याचे डॉट तुम्हाला मी दाखवलेले आहेत हे वेगळे येते लाईन पांढरे व्हाईट असतील पट्टे तर तो विषारी साप येतोय आणि माझ्याच गावातील काय रे भैया तुझं नाव विसरलो सुशांत पाटील म्हणून आहे आणि ही जाळी कशाची मला पण कळणं चिकटले ज्या खिडकीसाठी मिळते का लक्ष देणं गरजेचं आहे केव्हा आहे याचा काय अंदाज नाही हे कधी लक्षात आलं जरा खोबरेल आम सुशांत त्याची स्किन बाद व्हायला नको किनला येत आता जरा थोडं येत खोब रेल सोड मला मदत करतो तुझ्यापर्यंत येत नाही थांब हा भयानक डेंजरस चिकटलेला आहे तू तेवढ्या कलाम चाललाय सुशांत आणून जर सोड इकडे या सापापासून अजिबात धोका नाहीये शेपटावर सोड शेपट अडकलाय थांबलास ये पुढे तो इकडे सुशांत तिथ थोडस थोडस हा त्रास थांब भयानक होत असणार आहे रे येतो खोबरेलला व तो भिवू नको एवढं काय करते थांब थांब थां, हाय तेच खोबरेला आहे त्याला थोडं थोडं पद्धतीतच काढला पाहिजे काय करतो कधी लक्षात आलाय काय माहित आता तोंडाची जागा आहे वाईट अडकलाय अरे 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 आणि मित्रांनो ही जाळी चिकट असल्यामुळे एवढ्या त्रासातून आलोय आणि तो चावण्याचा मला प्रयत्न करत आहे मी त्याचा प्राण वाचवलेला आहे आणि किती त्यानं कडाडून चावा घेतलेला आहे मी तुम्हाला दाखवलं आणि या सापाचा रागीट साभाव असल्यामुळं भयंकर असे खुंकार रागीट साप आहे दात घुसवतो आहे माझा ग्लोज असल्यामुळं मित्रांनो ते आतपर्यंत मला टच व्हायले हो आहेत दात त्याचे पण अशा सापाने बाईट केली तरी याच्यापासून धोका नाही आहे त्याला त्यातून सोडवलेलं आहे आणि अजून त्यानं ती बाईट केलेली मला सोडलेली नाही आहे कडाडून त्यांना रागीट असल्यामुळं चावा घेतलेला आहे तो चावा जोपर्यंत त्याची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत सोडणार नाही नशीब मी ग्लोव्स घातलेले होते प्रशांत सुशांतच्या बोलण्यावरनं रागीट चवाचं साप सा आहे मला माहीत होतं आणि सुंदर असं पर्यावरणातला हा एकदम रागीट साप आहे अजून त्यानं मला सोडलेलं नाही आहे बघ किती गच्च पकडलेला आहे त्या मरणातून आहे त्यांना माझ्या ग्लोव्ह मध्ये हा तोंड लाजलेला आहे जोपर्यंत राग सहन होत नाही तोपर्यंत हा सोडणार नाही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय हा कवड्या साप आहे जोडीनं राहणारा अंडी घालणारा घरात पाल आणि विंचू खाणारा हा साप आहे पाल आणि विंचू जिथं लाईटचे बल्ब आहेत मित्रांनो तिथं पाले येतात किती कीटक असतात तिथे येतात आणि हा रात्रीच्या वेळेस लोकांच्या निदर्शनात येतो मी रात्रीच्या वेळा निदर्शनात आल्यानंतर लोक फोन करतात मला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मित्रांनो की या सापाला भेचं नाही कारण लेडीज किंवा कोणीही असं झाडत असताना काय करत असताना हा साप जरी चावला तरी तो उदाहरण आहे तो यातून सुटला आहे पूर्ण रागानं मला चावा घेण्याचा प्रयत्न करतो किती तो चिडलेला आहे बघा यामुळे हा रॅगेट आहे याचा प्राण मी वाचवलेला आहे सर्प मित्र या नात्यानं आणि अशा वेळेस तो साप चावतो आणि चावल्यानंतर भीतीपोटी बी पी खाली म्हणून मेलेली पेशंट बघडल्यात बिनविषारी सापापासून आणि कोणी या सापाला मुळात मारू नका हा घरातच राहणारा साप आहे शेता मळ्यात कुठेही तुम्हाला न आढळणार आहे मी सारखो मित्र विजय पाटील कवटे मंकर तालुका समितीच्या सांगली जिल्हा येथील मित्रांनो माझा फोन नंबर आहे नव्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस पंचवीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक एक हा नंबर आहे माझा जरी कुणाला अशा सापाची बाईट झाली किंवा सापाविषयी गैरसमज आले तर मला करा किंवा अन्यथा तुमच्या तालुक्यात जिल्ह्यात सुस्ने कॅचर असेल त्याला फोन करा कोणीही भिवू नका अशा रागीट सापापासूनसुद्धा भीतीपोटीत काही लोकांचे मृत्यू झालेले आढळलेले आहेत आणि भारतामध्ये विषारी सापचावून लोकांचं मारण्याचं प्रमाण नाही आहे मित्रांनो बिनविषारी सापचावूनही एक मिळून नुसत्या भीतीपोटी मारण्याचं प्रमाण आहे आणि हे सापांचं कार्य असंच साप चालू राहील बघा मी कितीतरी वेळ प्रयत्न केले हा सोडण्यासाठी तयार नाही किती अचा राग वाईट आहे पहा त्याचे दात मला काढायचे आहेत पण त्याचे दातच माझ्या ग्लोव्ह मध्ये अडकलेत मित्रांनो एवढा रागीट हा स्वभावाचा साप आहे कसं काढायचं रे स्वरूपन एवढा राग कशाला पाहिजे सांग काय मी चिकट म्हटलं त्याला कसं धरलं बघ सुशांत माणसाला धरल्यावर हा काय करेल आणि आता थंड झालेला आहे याला बॉटल आहे छान असा त्यानं निष्ठेचा श्वास मित्रांनो सोडलेला आहे चावून चावून थकलेला आहे तो बरेच दिवस हा चिकट टेपमध्ये अडकलेला असणार आहे पाच गंपास आणि भीतीपोटी साप चावलेला आहे मला जोरात काढाडून ग्लोज असल्या याचा धोका झालेला नाही त्याला बरं मिळालं छोटी बॉटल सुशांत तांबूस कलर येतो मित्रांनो बरोबर सांगितलेलं आहे सुशांतचं सा अभिनंदन की त्यांना हा साप वाचवलेला आहे अशा सापांना जीवदान देणं महत्वाचं आहे माझ्या सापाच्या सापाचे समज आणि गैरसमज दूर होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा तुम्हाला प्रत्येक वेळी नो नोटिफिकेशन घ्यायचं आहे आणि सापाविषयी तुम्हाला सुंदर असे मराठी भाषेमध्ये योग्य ती माहिती मिळेल आणि समज आणि गैरसमज मनातून निघून पर्यावरणातला महत्वाचा अन्यसाकळीतला घटक हा साप वाचेल मित्रांनो सुशांत पाटलाचं मनापासून माझ्या गावातला चालत असं चा, करावं तेवढं धन्यवाद आहे त्यांनी बरेचशा साप वाचवले आणि हा घरात खिडकी सभोवताली चिकटलेला साप वाचवलेला आहे धन्यवाद व्हिडिओ आवडले तर लाईक करा आणि शेअर करा